नमस्कार, Navgan seeds Beed. आपण बीडमध्ये आहोत. आपले शेतकरी आहेत, सध्या त्यांचा कापूस 90 ते 92 दिवसात झालेला आहे आणि ते औषध घेण्यासाठी आलेले आहेत. सध्याची जी परिस्थिती आहे, कापूस पूर्ण आखडून गेलेला आहे, काळुंकी कमी झालेली आहे, बोंड आणि पाते भरपूर लागलेले आहेत. आखाड्याला कापूस नीट करण्यासाठी त्यांनी हे औषधाची मागणी केलेली आहे. तर त्यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकू. आपण हे का बरं औषध मागितलं हे सगळं?
माझ्या शेजारी मारलेलं हे सगळं.
शेजाऱ्यांनी मारलेलं आहे.
शेजाऱ्यांनी मारलेलं आणि त्यांना एकदम एक 100% रिझल्ट भेटलाय.
100% रिझल्ट भेटला.
रिझल्ट भेटला, त्याच्यामुळे आपण ही मागणी केली तुमच्याकडे.
मागणी केलेली आहे. तर त्यांच्या मागणीनुसार हे आहे नमो, हे मारायचे प्रतिपंप 30 ml. हे आहे लान्सर गोल्ड, प्रतिपंप 30 ग्रॅम. हे आहे प्रोपेक्ट सुपर, यानं अंडे आणि अळी या दोन्हीचा नाश होतो. बीटी जे आहे, बीटीचं प्रोटेक्शन कापसाला जास्तीत जास्त 45 ते 50 दिवस आहे. त्याच्यानंतर हे थोडं थोडं अळी येण्याला चालू होते. आता 90 दिवस झालेत, याची आवश्यकता आहे. आणि हे आहे स्ट्रॉंग मायक्रोन्यूटन, ह्याच्यामध्ये zinc, ferrous, calcium, magnesium, boron हे अन्न घटक आहेत, तर त्याच्यासाठी ह्याची आवश्यकता आहे. आणि जिथं पाऊस वगैरे भरपूर झालेला आहे, करपा वगैरे येऊ नये म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही रोको 25 ते 30 ग्रॅम प्रतिपंप टाकून, स्टिकर टाकून चांगली फवारणी करा. याच्यासारखे रिझल्ट नाहीत. सध्या पाचवी किंवा सहावी फवारणी असेल तर याची फवारणी करा. धन्यवाद.
भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मनी.